या दोडामार्ग तालुक्याचे निर्माते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे केंद्रीय मंत्री माननीय राणेसाहेबांना उमेदवारी मिळाली आणि मोदी साहेबांनी ती दिली, त्याबद्दल खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मी मोदी साहेबांचे आभार मानतो की मोदी साहेबांनी राणेसाहेबांना उमेदवारी दिली. राहिला विषय आता राणेसाहेबांना मताधिक्य किती द्यायचं, खरं तर या दोडामार्ग तालुक्याची निर्मितीच राणेसाहेबांनी केलेली आहे. त्यामुळे राणेसाहेबांचा या मतदानावर, प्रत्येकाच्या मतदानावर हक्क आहे. आपल्या संस्कृतीमध्ये असं आहे की आपण आपल्या घरात शिजवलेलं आपण एका भांड्यातून शेजाऱ्याला देतो, त्यावेळी शेजारचा बिचारा गरीब जरी असला तरी त्या भांडं रिकामी देत नाही कधी. त्या भांड्यामध्ये एक छोटासा गुळाचा तुकडा जरी टाकून, म्हणजे आज लोकांकडे पैसे आहेत पण पूर्वीची जी परिस्थिती होती गुळाचा तुकडा किंवा अगदी नारळाचा एक छोटंसं खोबरेचा तुकडा काढून त्याच्यात टाकून ते रिकामी भांडं देऊ नये म्हणून ते देत होते. आज आज परिस्थिती चांगली आहे, त्यामुळे राणेसाहेबांनी आम्हाला एवढं भरभरून दिलेलं आहे, खरं तर एवढं भा भांडं भरभरून दिलेलं आहे की दोडामार्ग तालुका निर्माण करून दिला. आज परिस्थिती अशी आहे की दोडामार्ग तालुक्याचा प्रत्येक माणूस हा आपल्या कार्यालय कार्यालयीन कामासाठी दोडामार्गमध्येच जातो, सावंतवाडीत जावं लागत नाही. पूर्वी सावंतवाडीला जावं लागायचं, त्यामुळे एवढाच होणारा खर्चसुद्धा आज वाचतो आहे. त्याबरोबर तालुक्यातील तरुणांचा तरुणींचा विचार करून राणेसाहेबांनी आडाळीमध्ये एम I डीसाठी जागा घेतली साडेपाचशे एकर पाच सहा वर्षापूर्वी, आणि ती आज एम I D C खऱ्या अर्थाने तिथलं विकास कामं झालेली आहेत, म्हणजे रस्ते झाले आहेत, पाण्याची सोय झाली, आज लाईटची सोय झालेली आहे. आज तिथं उद्योगसुद्धा उद्योगाची नोंदणी झालेली आहे आणि येत्या वर्ष दोन वर्षात तिथं उद्योग व्यवसाय मोठमोठे येऊन इथल्या तरुणांना रोजगार मिळणार मिळणार आहे. म्हणजे इथले तरुण सगळे गोव्यामध्ये नोकरीच्या निमित्ताने जात होते, त्यांना आता गोव्यात जायची गरज पडणार नाही, कारण गोव्यात जात असताना कितीतरी इथले तर सगळे तरुण साधारण वीस पंचवीस वयोगटातले तरुण ॲक्सिडेंटमध्ये गेलेले आहेत, लक्षात घ्या. मग हे आज किमान आपल्या तालुक्यात उद्योग व्यवसाय येत आहेत, बाहेरचे तरुण आज आपल्या दोडामार्ग तालुक्यात आशेनं बघतील की आम्हाला दोडामार्गमध्ये उद्योग मिळेल म्हणून. त्याबरोबरीनं पर्यटन जिल्हा हा राणेसाहेबांनी सिंधुदुर्ग जिल्हा केलेला आहे, म्हणजे भारतातला पहिला पर्यटन जिल्हा राणेसाहेबांनी त्यावेळी केला. आणि त्या दोडामार्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्यात दोडामार्ग तालुक्याला पर्यटनदृष्ट्या जास्त महत्त्व आहे खऱ्या अर्थाने, मग जास्त पर्यटनदृष्ट्या महत्त्व असणारा हा दोडामार्ग तालुका. बरोबरीनंच आज तिलारी सारखा एवढा मोठा प्रोजेक्ट जो एकोणीसशे सत्तरपासून चालू होता आणि त्या प्रोजेक्टला खऱ्या अर्थाने राणेसाहेबांनी नव्वद पंच्याण्णव नंतर खरी सुरुवात केली, त्याच्यासाठी प्रोजेक्टसाठी लागणारा निधी राणेसाहेबांनी मिळवून दिला आणि आज तो सुद्धा प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे. म्हणजे जो गोव्याची ताण भागू शकणारा हा प्रोजेक्ट हा तो सुद्धा पूर्ण झाला. आणि अशा दृष्टीनं राणेसाहेबांनी दोडामार्ग तालुक्याला भरभरून खऱ्या अर्थाने दिलेला आहे. आणि आज दोडामार्ग तालुक्यातील प्रत्येक मतदानाचा मतदाराने राणेसाहेबांना काहीतरी दिलं पाहिजे ही आज वेळ आलेली आहे आणि निश्चितपणाने राणेसाहेबांना लोक देतील. आम्ही दोडामार्ग तालुक्यातील जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे राणे साहेबांना जाईल एवढं मी निश्चित ठामपणाने सांगतो. ह्याच्यात कुणी काही शंका बाळगण्याची गरज नाही, कारण इथं असणारा विरोधक जो उमेदवार आहे त्या उमेदवारासाठी आम्ही गेली दोन टर्ममध्ये आम्ही लोकांच्या दारात गेलो होतो आणि मतदान करून घेतलं होतं त्यावेळी शिवसेनेला. आज परिस्थिती अशी आली की इथल्या मत त्या उमेदवाराला स्वतःचा निधीसुद्धा खर्च करता आला नाही. दोडामार्ग तालुक्याने ज्या त्याला भरभरून गेलं गेल्या मागच्या निवडणुकीत आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही फक्त दोन तास आम्हाला दोडामार्ग तालुक्यासाठी द्या, आणि ते त्या निवडणुकीत खरं दोनच तास आपल्या सभेसाठी फक्त आलेत. ते कधीही दोडामार्ग तालुक्यात फिरकले नाहीत त्यावेळी निवडणुकीला मागच्या, परंतु आम्ही भरघोस मतं अशी राणे त्यावेळी विनायक राऊतांना दिली होती. पण विनायक राऊतांनी मागे वळून बघितलं नाही कधी दोडामार्ग तालुक्याकडे, आणि दोडामार्ग तालुक्याला जो निधीची खरी गरज होती तो दिला नाही, आणि आपला अठ्ठावन्न टक्के निधी जवळपास छप्पन की अठ्ठावन्न टक्के निधी त्यांनी परत पाठवला. आज तो त्यांना परत कधीच मिळणार नाही, कारण ते पुन्हा कधीच खासदार निवडून येणार नाही त्या मतदारसंघात, लक्षात घ्या. अशा विनायक राऊतांना पुन्हा मतं देऊन लोकांनी मतं देऊ नयेत आणि आपली मतं फुकट घालू नयेत, ती सगळी मतं राणेसाहेबांना द्यावी. आणि राणेसाहेबांना निश्चितपणाने दोडामार्ग तालुका ती सगळा दोडामार्ग तालुका पूर्णपणे विशेषतः तरुण युवक हा राणेसाहेबांच्या बाजूने राहतील, कारण मोदी साहेबांना सगळ्यांना आकर्षण हे मोदी साहेबांचं आहे आणि राणेसाहेबांना दिलेलं मत हे मोदी साहेबांना जाणार आहे. ज्या मोदी साहेबांनी इथल्या महिलांना सन्मान करून प्रत्येकाला घरकुल इथल्या तरुणाला रोजगार ह्याला माणसाला देण्याचा प्रयत्न केला, रोजगाराबरोबर म्हणजे घरकुल देण्याबरोबरीनच इथल्या महिलांना उज्ज्वला गॅससारखं महिलांना त्रास होतोय म्हणून त्यांना दिलं गेलं. त्याबरोबरीनं शेतकरी सन्मानसाठी जे पैसे ते प्रत्येकाच्या खात्यात मोदी साहेबांच्या माध्यमातून मिळत आहेत. आज मोदी साहेबांनी आभा कार्डाच्या माध्यमातून आरोग्याच्या पाच लाखापर्यंत स्कीम मोदी साहेबांनी दिली. घरात शौचालय म्हणजे इथल्या महिला भगिनी बाहेर जाऊ नयेत म्हणून त्यांना शौचालय बांधून दिलं. अशा या मोदी साहेबांनी एवढंच नाही तर आपल्या मतदारसंघातील आपल्या भारतातील एकही माणूस उपाशी राहू नये म्हणून ऐंशी कोटी जनतेला कोरोनानंतर मोफत धान्य दिलं आणि ते धान्याचा पिरियड संपत असताना पुन्हा पुढच्या पाच वर्षासाठी धान्य दिलेलं आहे, मो घोषणा केलेली आहे. काल मोदी साहेबांनी घोषणा अशी केली साताऱ्यामध्ये की आभा कार्डाच्या माध्यमातून सत्तर वर्षावरील सगळ्या वृद्धांना मोफत त्यांच्या आरोग्याचा मोफत आपण पूर्ण खर्च आपण करणार, भारत सरकार करणार म्हणून दिलेलं आहे. मग एवढं सगळं मोदी साहेबांनी दिलेलं आहे आणि हे सगळ्या आपल्या तरुणांना तरुणींना माहिती आहे, इथल्या लोकांना माहिती आहे. आज सगळेजण टी व्ही मीडियाच्या माध्यम सोशल मीडियाच्या माध्यमातून आहेत, हे सगळे लोक मोदी साहेबांना आज पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी प्रयत्न करतायत. जर पाकिस्तानातील मुस्लिमांना वाटत असेल की मोदी आम्हाला पंत मोदीसारखा आम्हाला पंतप्रधान पाहिजे, मोदी आम्हाला पंतप्रधान पाहिजे, तर भारतातील हिंदूंना का वाटू नये?
आज मुत मुसलमान जर खरा अर्थ भारतात आपण जवळपास ऐंशी नव्वद ऐंशी टक्के नव्वद कोटी मुसलमान हिंदू आहोत. आज मुस्लिम जर फतवा काढत असतील की मोदींना मत देऊ नका म्हणून, मोदीने एकशे चाळीस कोटी जनता कायम म्हटलेलं आहे, त्याने पंचवीस कोटी मुसलमानांना कधीच वगळलं नाही. परंतु आज जर मुस्लिम फतवा काढत असतील आपल्या मशिदीमधून मौलवी काढत असतील की यांना मुस आपल्या मोदींना मत देऊ नये, तर आपल्या नव्वद कोटी जनतेने, हिंदू जनतेने का फतवा काढू नये की आपण मोदींनाच मत दिलं पाहिजे, हिंदूला आपल्या मोदींना दिलं पाहिजे म्हणून? तर ते माझी सगळ्या हिंदू जनतेला आहे आहे की तुम्ही सगळ्यांनी मतदान मोदी साहेबांना करा. म्हणजे विशेषतः ज्या ज्या ठिकाणी आपल्या युतीतील जे कोण आहे ते धनुष्यबाणावर निशाणीवर असतील किंवा कमळ निशाणीवर आहेत किंवा घड्याळ निशाणीवर, ते सगळ्या पूर्ण भारत महाराष्ट्रातील जनतेने मोदी साहेबांना मतदान करावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि निश्चितपणाने पुन्हा एकदा सांगतो की दोडामार्ग तालुक्यातील ऐंशी टक्के मतदान हे मोदी साहेबांना होणार आहे, राणे साहेबांना होणार आहे, एवढं सांगतो.